श्रीराम नवमी निफाड एज्युकेशन फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेस निफाड. श्रीराम क्लासेसची सातत्यपूर्ण प्रामाणिक परिश्रमाची सोळा वर्ष पूर्ण. क्लासेसची स्थापना इसवी सन दोन हजार सात साली नाशिक येथे झाली. निफाड, नांदूर असा प्रवास करत आज क्लासला सोळा वर्ष पूर्ण होऊन सतराव्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करत आहे. अवघ्या दोन ते पाच विद्यार्थ्यांसह श्रीराम क्लासेसची सुरुवात झाली. आज या वृक्षाचा विद्यार्थी वट वृक्ष दिवसेंदिवस वाढत आहे. कोचिंग क्लासेस स्थापन क्षेत्रात वेगवेगळे व आवश्यकतेनुसार योग्य ते बदल स्वीकारून सर्वांसाठी एक नवे आदर्श श्रीराम क्लासेसने निर्माण केले असून शैक्षणिक कीर्तीत नक्कीच भर घालून इतरांना प्रेरणा देण्याचे कार्य श्रीराम क्लासेस सतत करत आहे. श्रीराम क्लासेसने निफाड शहराच्या शैक्षणिक कार्यक्षेत्रात व गुणवत्तेत विशेष उल्लेखनीय कार्य अनेक स्पर्धा परीक्षेच्या तसेच शालेय अभ्यासक्रमाच्या माध्यमातून करत आहे. सामाजिक बांधिलकी जपत गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांच्या जीवापाड प्रयत्नाला यशाचा सुगंध येईल म्हणून शैक्षणिक मार्गदर्शनातून आणि अथक परिश्रमातून सर्वसामान्य ते गुणवत्ता प्रदान सक्षम विद्यार्थी घडवण्याचा संकल्प यशस्वीरित्या पूर्ण करत यशाचा आलेख जपत आपले ज्ञान दालन सतत कार्यरत आहे. केवळ शिकवणे व अभ्यासक्रम पूर्ण करणे व परीक्षेच्या मार्गी लावणे एवढीच भूमिका स्वीकारून हे क्लासेस कार्यरत नाही, तर आजचा विद्यार्थी खरा ज्ञानार्थी, सुसंस्कृत, स्वयंशिस्तीत, स्वयंप्रेरित, स्वावलंबी व परिपूर्ण मूल्यप्रधान मानवी समाजाचा भावी सुजाण, सक्षम व जागरूक नागरिक घडावा या अंतःप्रेरणेने श्रीराम क्लासेसचे कार्य चालू आहे. शैक्षणिक कार्यक्षेत्रात आपले कार्य प्रामाणिकपणे करत विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचे काम श्रीराम क्लास करत आहे. आज श्रीराम क्लास सतराव्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करत आहे. विद्यार्थ्यांचे यश हेच आमचे ध्येय, याच ध्येयाने प्रेरित होऊन गेल्या सोळा वर्षांपासून श्रीराम क्लास वाटचाल करत आहे. श्रीराम क्लासेसमध्ये इयत्ता पहिलीपासून ते बा टेक श्रीराम क्लासेसमध्ये इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षण दिले जाते. तसेच ऑलिम्पियाड, इस्रो, नासा, स्कॉलरशिप, नवोदय यांसारख्या अनेक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. श्रीराम क्लासेसच्या यशामध्ये पालक, विद्यार्थी तसेच क्लासेसचे सर्व शिक्षकवृंद यांचा मोठा सहभाग आहे. या सर्वांच्या सहकार्यामुळेच एवढी मोठी वाटचाल करणं शक्य झालं, असं श्रीराम क्लासेसचे संचालक श्री उल्हास पाटील सर, सौ सविता पाटील मॅडम यांनी सांगितले. त्याच ऊर्जेने व नवनवीन कल्पनांचा स्वीकार करत क्लासेसची वाटचाल तेवढीच भव्य व दिमाखदार असणार आहे. परमपूज्य गणेशगिरीजी महाराज, संत जनार्दन स्वामी आश्रम निफाड यांनी क्लासेसला भेट देऊन शुभाशीर्वाद दिले. श्रीराम क्लासेसच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पालकांनी क्लासेसच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मी संचालक श्रीराम क्लासेस निफाड.
आज श्रीरामनवमी. क्लासेसची स्थापना श्रीरामनवमी या दिवशी करण्यात आली होती. क्लासेस सुरुवात दोन हजार सहा पासून सुरुवात झाली आणि क्लासेसचे सातत्यपूर्ण परिश्रमाची आज मिती सोळा वर्ष पूर्ण होऊन सतराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आज श्रीरामनवमीनिमित्त क्लासेसमध्ये सत्यनारायण पूजा आयोजित केली होती आणि या सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने अनेक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेऊन सतरा वर्षात पदार्पण केल्याबद्दल अनेक पालकांनी शुभेच्छाही दिल्या. तसेच या सोळा वर्षामध्ये अनेक विद्यार्थी घडवण्याचे काम श्रीराम क्लासेसने केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आहे. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये जसे की I M O असेल, I O असेल, एन एस ओ असेल, इस्रो सहलीचे आयोजन असेल, नासा परीक्षा असेल, तसेच मंथन आहे, स्कॉलरशिप आहे, होमी भाभा आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी श्रीराम क्लासेसच्या मार्फत यश संपादन केलेलं आहे. क्लासेसमध्ये शालेय अभ्यासक्रमासोबतच स्पर्धा परीक्षेमध्ये आपला पाल्य कसा टिकेल याच्यावर जास्तीत जास्त भर देण्याचं काम श्रीराम क्लास तसेच श्रीराम क्लासेसचे सर्व शिक्षकवृंद करत असतात. पालकांना एकच सांगू इच्छितो की उद्यापासून इयत्ता दहावी रेग्युलर बॅचेस तसेच ज्या विद्यार्थ्यांना गणित, इंग्रजी हे दोन विषय अवघड जातात या विद्यार्थ्यांसाठी आपण दरवर्षी समर व्हॅकेशन बॅचेस सुरू करत असतो. याही वर्षी उद्यापासून म्हणजे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून ही बॅच आपण चालू करत आहोत. पालकांनी प्रत्यक्ष क्लासला भेट द्यावी आणि आपल्या पाल्याबद्दलच्या काही ज्या शंका कुशंका असतील त्या निरसन करून घ्याव्यात. तसेच आपल्या क्लासला वेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून जरी विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत असला तरी ते शालेय अभ्यासक्रम देखील सुद्धा अव्वल स्थानी असतो.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.